एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा.
पाहताय कशा पद्धतीने हे सरकार मराठ्यांच्या विरोधात आहे. आज या सरकारने हे मराठ्यांचं आंदोलन पूर्णतः मोडून काढायचा प्रयत्न केलेला आहे. आज आपण पाहताय की जेवढे मराठे आहेत मुंबईमध्ये गर्दी नको म्हणून हे मराठे इथे वाशीमधल्या एक्झिबिशन सेंटर जवळ थांबलेत, परंतु इथे देखील सरकारकडून यांचं आंदोलन कसं चिरडलं जाईल असा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातोय असं आंदोलकांचं म्हणणं आहे. इथे लाईट नसते, जे मराठे आलेले आहेत आज इथे हजारो लाखोंच्या संख्येने मराठे आलेले आहेत, पण या मराठ्यांना साधं प्यायला पाणी मिळत नाही आणि हे सरकारकडून जाणून बुजून केलं जात आहे. जसं पानिपतमध्ये मराठ्यांचं जी शिदोरी होती ही कशी काय त्यांना मिळणार नाही आणि मराठे मारले जातील हा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जात होता, तोच प्रयत्न या सरकारकडून केला जातोय असा मराठा आंदोलकांचा त्यांच्यावरती आरोप आहे. आणि आपण बघताय की लालबागच्या राजाला आज अमित शहा इथे येत आहेत, मोठ्या रिस्पेक्टने त्यांना तिथे दर्शन मिळतंय, पण आज तिथलं जे अन्नछत्र आहे ते आमच्या ह्या मराठा मावळ्यांसाठी अन्नछत्र बंद केलंय. याच्यापेक्षा महाराष्ट्रात वाईट दिवस काय असतील? तर जाणून बुजून हे जे सरकार आहे ते मराठ्यांचं आंदोलन दाबायचा प्रयत्न करत आहे, परंतु जे मराठे आलेत यांच्याकडे बघून आपल्याला नक्कीच सांगावं असं वाटतं की हे आंदोलन जेवढं दाबण्याचा प्रयत्न करतील त्याच्याही 100 पटीने हे आंदोलन वाढल्याशिवाय राहणार नाही.
आम्हाला कुठल्याही प्रकारची रसद आलेली नाही. जेवढी रसद आम्ही आणलेली स्वतः गावून आणलेली, आम्हाला कुठल्या प्रकारचं एक रुपया घेतला नाही. आम्ही सो खर्च इथं आलेलो आहे सर्वजण. एक महिना पूर्ण एवढं आम्ही स्वतः राशन आणलेलं आहे. आणि पहिल्या दिवशी किती हाल झाली की स्वतः पाऊस चालून आमच्या गाद्या गोदाड्या सगळे वल्ल्या झाल्या, तो पण तरी सुद्धा आम्ही मुंबई न सोडण्याचा निर्णय घेऊन जोपर्यंत पाटलाचा आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही असा आम्ही प्रण केलेला आहे.
आम्हाला रसद हे काय नाही. आम्ही जे आलो होतो आमचा मूळ प्रश्न होता आरक्षणाचा, जो अंमलबजावणी झाली पाहिजे, जो वाशी मार्केटून आम्हाला आश्वासित केलं होतं त्याच्यासाठी आलो. आम्ही गाफील नव्हतो, आम्ही छत्रपतींचे मावळेत, आमच्याकडे गनिमी कावा, आम्ही दुसरा एक पत्ते ठेवलेला होता. आम्हाला वाटलं असेल मुंबई कुणाला उपाशी ठेवत नाही, आम्हालाही ठेवणार नाही. परंतु अनुभव असा आला की पहिल्या दिवशी आम्हाला जेरीस आणायचं आणि जेरीस येऊन आम्ही इथून वापस जायचं, हा त्यांचा प्लॅन होता.
म्हणजे असं म्हटलं जातं की जसं पानिपत मध्ये मराठ्यांना त्रास दिला गेला तर तसाच
तसं जरी असलं परंतु पानिपत हे आम्ही वाचलेलं आहे. आम्हाला माहिती रसद कुठं आणायची, कशी ठेवायची आणि कशा प्रकारे ती गडावर पोहोचायची. पुरंदर मला तह जरी दिला होता छत्रपतींना, छत्रपतींनी त्या तहामध्ये 23 किल्ले दिले होते, 23 नव्हते दिले, 20 दिले होते. आणि त्याच प्रकारे आम्ही त्यांचेच मावळे, तर आम्ही एक हातचा ठेवला होता. आज आमच्या घरी जे आमच्या बरोबर इथं मावळे नाहीत, आमचे भाऊ नाहीत, आमचे जे घरचे नाहीत, आज आमच्या गाड्याच्या गाड्या आज इथं मुंबईला येतात. मुंबईमधल्या अर्ध्या लोकांना जीव घालल एवढं आमच्याकडे अन्नधान्य शिल्लक आहे. मुंबईमधील जे गरीब असतील
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
आणि दुसरी गोष्ट आहे, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. आम्हाला पोसवण्या इतकी धमक कुणामध्ये नाही. आम्ही पोसू शकतो, आम्हाला पोसवण्याची गरज नाही. पण आम्ही बघितलं की आमचे कोण परके कोण. अरे एक डाव हुकला म्हणून हरकत नाही, किंवा एकदा तुम्ही जिंकलात म्हणजे तुम्ही सिकंदर होत नाही. एक ना एक दिवस प्रत्येकाची वेळ येते. आम्ही जर ठरवलं की या जगाला अन्नधान्य पुरवायचं नाही तर तुम्ही आमच्या दारात आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे सरकारने गाफीलीत राहू नये.
मराठा
आम्ही
लाख मराठा
आणि आम्ही जर
बोल ना, बोल ना, बोल ना.
आणि ह्या ज्या गोष्टीत हा तर फक्त आम्ही सुरुवात आहे, याच्या मागे आणखी आम्ही छत्रपतींचा इतिहास वाचलेला आहे. आम्ही असे तसे नाहीत, आमचे आई वडील किंवा आमचे जे पूर्वज असतील ते शिकलेले नसतील, परंतु आम्ही इतिहास पार कोळून पेलोत. जरी आम्ही दिसत शेतकऱ्याचे लेकरं असलो तरी गनिमी कावा आमच्या नसानसात भरलेला आहे. त्याच्यामुळे सरकारला या ठिकाणी आमची एक नम्र विनंती, नम्रता आहे आमची. एक पिढी आमची बर्बाद झाली, आई वडिलांनी आमच्याकडून जे स्वप्न बघितले ते आमच्याच्याने पूर्ण झाले नाहीत, परंतु आमची आज इच्छा आहे की आमच्या लेकरांचं भविष्य तुमच्या हातात आहे आणि ते जर तुम्ही करणार नसाल तर येणाऱ्या तुमची पिढी सुद्धा बिघडवायची ताकद आमच्यात आहे. कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, हे कायम सरकारने लक्षात ठेवावं. तेवढे बोलून ऐका नाही, आणि ही माझी त्यांना नम्र विनंती.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.